नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 19 सप्टेंबर. आजचे कांद्याचे बाजारभाव याप्रमाणे आहेत. सर्वप्रथम पाहूया पिंपळगाव बसवंत बाजार समिती. आवक झालेली आहे 12,600 क्विंटल. किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 1150 रुपये फक्त. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक झालेली आहे 12,064 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1551 रुपये, सर्वसाधारण दर लागलेला आहे 1100 रुपये फक्त. कांद्याची जात आहे उन्हाळी. यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. आवक झालेली आहे 10,417 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर लागलेला आहे 1100 रुपये फक्त. कांद्याची जात आहे लाल. यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. आवक झालेली आहे 8,204 क्विंटल. किमान दर आहे 900 रुपये, कमाल दर आहे 1300 रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे 1000.
शेतकरी बंधूंनो, तुम्हाला कोणत्या बाजार समितीच्या भावाविषयी माहिती पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि रोजच्या रोज तुम्हाला जर ताजे कांद्याचे बाजारभाव माहीत करून घ्यायचा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, ज्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज आणि ताजे कांद्याचे दर आणि बाजारभाव माहीत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय.